पाकिस्तानचा नकाशा पाहिला तर पूर्वेकडे भारत, उत्तरेकडे अफगाणिस्तान आणि पश्चिमेकडे इराण आहे. उत्तर आणि पश्चिम भाग हा बऱ्यापैकी अफगाणिस्तानने व्यापलेला आहे, तर दक्षिणेकडे अरबी समुद्र आहे. विशेष करून भारत आणि अफगाणिस्तानच्या मध्ये पाकिस्तान हा दबलेला पाहायला मिळतो आणि या दोन्ही देशाशी पाकिस्तानचं शत्रुत्व आहे. अशात पाकिस्तान हा चुकांवर चुका देखील करताना दिसतोय. पाकिस्तानकडून सर्वात मोठी चूक झाली आहे की त्यांनी भारताला डिवचलं. भारताने operation sindoor हे तिथल्या दहशतवादी तळांवर केलं होतं, पण पाकिस्तानकडून मात्र भारतीय लष्करी ठिकाणांना, नागरी परिसरांना टार्गेट केलं गेलंय आणि हीच चूक आता पाकिस्तानच्या अंगलट येणार असं दिसतंय. तसे प्रयत्न देखील सुरू झालेत आणि त्यातूनच पाकिस्तानचे तीन तुकडे होतील अशी देखील शक्यता बोलून दाखवली जाते. काश्मीर आणि भारतात दहशतवादी कारवायांना प्रोत्साहन देणाऱ्या पाकिस्तानमध्येच दोन प्रांतांमध्ये गृहयुद्ध सुरू आहेत. पाकिस्तानमध्ये एकूण चार प्रांत आहेत: सिंध, पंजाब, बलोचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा. यापैकी बलोचिस्तान हे तिथल्या लोकांना वेगळं हवंय, तर खैबर पख्तूनख्वामध्ये मोठ्या प्रमाणावर अफगाणिस्तान, पाकिस्तानी तालिबान आणि बंडखोरांकडून पाकिस्तानला त्रास दिला जातो. बलोचिस्तानचा विचार केला तर एकोणीसशे सत्तेचाळीस पासून त्यांचा अनेक वेळा पाकिस्तान सैन्यासोबत संघर्ष झालेला दिसून येतो. सुरुवातीला राजकीय, नंतर आर्थिक आणि सामाजिक कारणांमुळे हा वाद वाढत गेला. बलोचिस्तानचे लोक हे बलोच लिबरेशन आर्मी आणि इतर संघटनांच्या माध्यमातून पाकिस्तानसोबत लढताना दिसत आहेत. एक स्वतंत्र देश त्यांना हवा आहे. त्याच बलोच आर्मीने एक मोठी संधी यावेळी हेरली आहे, ती म्हणजे भारत पाकिस्तानमध्ये वाढलेल्या तणावाची. भारत पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती असताना पाकिस्तानने बलोचिस्तानकडे असलेलं आपलं सैन्य कमी करून भारताच्या सीमेकडे आणलं. शिवाय भारताच्या हल्ल्यांमध्ये पाकिस्तानी यंत्रणा कुचकामी असल्याचंही दिसून आलं. अनेक ठिकाणी ड्रोन हल्ले झाल्याने पाकिस्तानच्या लष्करी कॅम्पचंही नुकसान झालंय. अशात बलोच आर्मीने चौदा पाकिस्तानी सैनिकांची ट्रक उडवून लावल्याचा व्हिडिओही समोर आला. त्यातून दिसून आलंय की बलोच आर्मी सुद्धा या परिस्थितीचा फायदा घेत आक्रमक झाली आहे आणि त्यांनी बलोचिस्तानचा मोठा भाग हा ताब्यात घेतलाय, अशीच माहिती सगळीकडे दाखवली जाते. पाकिस्तानमधील क्वेटा शहर सध्या बलोच लिबरेशन आर्मीच्या ताब्यात आहे असंही वृत्त देण्यात आलंय. बलोच लिबरेशन आर्मीने क्वेटा या शहरातील पाकिस्तानी लष्करांच्या छावण्यांवर हल्ले केलेत आणि ते शहर ताब्यात घेतल्याचा दावाही केला जातोय. ऐतिहासिक बलोचिस्तानमध्ये इराणमधील सिस्तान आणि बलोचिस्तान प्रांताचा दक्षिण भाग, पाकिस्तानमधील बलोचिस्तानचा प्रांत आणि अफगाणिस्तानच्या हेलमंड प्रांताचा भाग हा व्यापलेला आहे आणि याचाच सर्व भाग मिळून बलोचिस्तान हा स्वतंत्र देश करण्यासाठी लढा सुरू आहे. दुसरीकडे भारताने ज्या पद्धतीने पाकिस्तानची दाणादाण उडवली आहे ते पाहता पाकिस्तानकडून पुन्हा काही हल्ल्याचे प्रयत्न झाले तर पाकव्याप्त काश्मीरवर देखील भारताचा डोळा असणार आहे असंच लष्करी तज्ज्ञ सांगतात. काश्मीरवरून आधीच दोन्ही देशांमध्ये मोठा वाद आहे, त्यात जर युद्ध पेटलंच तर पाकव्याप्त काश्मीरचा तुकडा पाडायला भारत मागे पुढे पाहणार नाही हे देखील नक्की आहे. त्यामुळे पाकिस्तान युद्ध लादून चुका करत गेला तर बलोचिस्तान, खैबर पख्तूनख्वा आणि पाकव्याप्त काश्मीर असे तीन तुकडे भविष्यात पाकिस्तानचे पडले तर नवल वाटू नये अशी शक्यता लष्करी तज्ज्ञांकडून व्यक्त केली जाते. आता पाकिस्तान युद्धविराम देतं का? आंतरराष्ट्रीय दबाव वाढत असताना पाकिस्तान आता गप्प राहतं का की नाही? पाकिस्तानकडून चुका केल्या जातात आणि हीच संधी हेरून भारत आणि बलोच आर्मी हा पाकिस्तानला मधल्यामध्ये दाबतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच पाकिस्तानमधले हे प्रांत, त्यांचा अंतर्गत वाद आणि त्यातून पाकिस्तानचे तुकडे पडू शकतात का याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.